बघा किती रिफ्रेशिंग दिसते ना हे सरबत. अगदी दोन मिनिटांमध्ये हे थंड लिंबू सरबत बनवून तयार होतं. दिसायला जसं रिफ्रेशिंग आहे तसंच उन्हाळ्यात गरमीमध्ये हे शरीराला थंडावा देतं आणि रिफ्रेश ठेवतं. हे बनवायला खूप सोपं आहे, त्याबरोबर खूप हेल्दीसुद्धा आहे. आपण हवं तेव्हा क्विक बनवून पिऊ शकतो किंवा कधी अचानक कोणी घरी पाहुणे आले किंवा फ्रेंड्स आले तर हे सरबत बनवणं चांगला ऑप्शन आहे, कारण याची टेस्ट अमेझिंग आहे, शरीराला थंडावा देतं आणि मेन म्हणजे झटपट तयार होतं. त्यामुळे हे लिंबू सरबत नक्की बनवून पहा. नमस्कार, मी मेघा, खवय्ये कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. उन्हाळा सुरू झाला आहे तर उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच थंडगार, रिफ्रेशिंग आणि मस्त असं काहीतरी प्यावंसं वाटतं, तेव्हा हे लिंबू सरबत खूपच सोपं आहे आणि नेहमीच्या लिंबू सरबतापेक्षा हे थोडंसं वेगळं आहे. तुम्ही नक्की बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास खवय्ये कट्टाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकता हे लिंबू सरबत बनवण्यासाठी इथे मी अगदी मोजकंच सामान घेतलेलं आहे. या सामानामध्येच खूप छान रिफ्रेशिंग आपण सरबत बनवणार आहोत. आज आपण चार ग्लास लिंबू सरबत बनवतोय, त्यासाठी इथे मी दोन लिंबाचा रस काढून घेतलाय. लिंबूचा रस ग्राइंडिंग जारमध्ये काढून घेऊया आणि याच्यामध्ये चार चमचे एवढी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या गोडाच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं. इथे मी आपलं नेहमीचं मीठ वापरते, तुम्ही याच्यामध्ये आवडत असेल तर शेंदं मीठ किंवा काळं मीठ वापरू शकता. आता यात पुढे पाव चमचा भाजलेले जिरे घालायचे. जिरे मी तव्यावर एखादा मिनिट व्यवस्थित भाजून घेतलेत. या सरबतासाठी भाजलेले जिरेच वापरायचे आहेत, यामुळे सरबताला टेस्ट खूप छान येते आणि त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की डायजेशनसाठी जिरे खूप फायदेशीर आहेत. आता यात एक कप एवढी पुदिन्याची पानं ॲड करूया. ही पुदिन्याची पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. पुदिना उन्हाळ्यात पोटाला आणि शरीराला थंडावा देतो, त्याचबरोबर खूप हेल्दीसुद्धा आहे. आता यात थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे मी साधारण एक ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे. आता आपण या जारचं झाकण टाईट लावूया आणि ग्राइंड करून घेऊया. आता इथे आपण हे मिश्रण एकदम स्मूथ असं ग्राइंड करून घेतलं आहे. हे एका मोठ्या बाउलमध्ये आपण गाळून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण गाळण्यासाठी मी गाळणीचा वापर करते. हे मिश्रण गाळल्यामुळे पुदिना दाताखाली येत नाही आणि सरबताला खूप छान चव येते. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण गाळून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता शेवटी या मिश्रणाचा चोथा राहिलेला आहे.
आणि हे भांडंसुद्धा आपण एकदा पाण्याने विसळून घ्यायचं आणि असं चमच्याने थोडासा चोथा हलवून गाळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे गाळलं जातं. तर अशा पद्धतीने वरून अजून पाणी टाकून पुदिन्याचा चोथा चांगला गाळून बाजूला काढून घेतलेला आहे. हे मिश्रण एक ग्लास एवढं तयार झालंय. यात आता तीन ग्लास एवढं पाणी ॲड करतेय. तुम्ही तुमच्या ग्लासच्या साईजनुसार पाण्याचं प्रमाण घ्या. पाणी व्यवस्थित सरबतात मिक्स करा. इथे आपलं मस्त थंडगार झटपट सरबत तयार झालंय. इथे आपला पुदिन्याचा लिंबू सरबत तयार आहे. चला तर आता आपण सर्व करूया. सर्व करण्यासाठी ग्लासमध्ये थंडगार बर्फाचे तुकडे टाकायचे आणि वरून असं लिंबू सरबत ॲड करायचा. वाव, खूप मस्त छान, किती छान रिफ्रेशिंग वाटतोय हा सरबत. आणि डेकोरेशनसाठी शेवटी वरती असं पुदिन्याचं एक पान ठेवतेय आणि अजून चांगलं डेकोरेशनचा फील यावा म्हणून अशी लिंबाची स्लाईस लावतेय. बाहेर सरबत पिण्यापेक्षा घरीच पटकन आणि फ्रेश हेल्दी सरबत बनवून पहा, खूप छान होतो. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा. चला तर मग परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.